नमस्कार, Shalom India TV मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत नंदकुमार शेडमाके. राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. 246 नगर परिषद, 42 नगरपंचायत निवडणूक जाहीर. निवडणूक यादी घोषित होणार 7 नोव्हेंबरला. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची तारीख 10 नोव्हेंबर. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025ला. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविण्याचा उमेदवाराची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025, तर मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 डिसेंबर 2025. अशा प्रकारे येणाऱ्या निवडणुकीची यादी आहे.